दोन नंबरचे धंदे करून दुसऱ्यावर आरोप करायचा आणि स्वतः मात्र पती पत्नी वर्ता असल्यासारखं दाखवायचं तुमचे मूळ उद्योग काय होते हे सगळ्या बार्शीकरांना माहिती आहे तिसऱ्या चौथ्या पिढीला हे माहीत झालेलं आहे की तुम्ही काय उद्योग करून पुढे आलेला आहात तुम्ही काय टाटा बिर्लाच्या जा घरात जन्म घेतलेला नाही तुम्ही काय काय उद्योग केले इतर वेळेस मला सांगायला सुद्धा मला लाज वाटायला का, काय आहे काय काय केलं नाही चोवीस लाल म्हणून कोण फेमस होत बार्शीतल्या पत्रकारांनीच छापलेलं आहे चोवीस लाख कोण होता चोवीस लाख धान्याचा काळाभाज मटका जुगा हदबट्टी काय केलं नाही तुम्ही आणि कुणावर आरोप सगळं स्वतः बरबटलेले असताना मी पवित्र आहे म्हणून दुसऱ्यावर चिंतोडे उडवायचा प्रयत्न करणं हे निदान दोन वेळा आपण लोक प्रतिनिधित्व केलंय अशा व्यक्तीला तरी किमान शोभत नाही मी कसे का असं ना पण या तालुक्याचे आमदार म्हणून दोन टर्म काम केलं थोडं भान जागेवर ठेवून बोललं वागलं पाहिजे बेभान झाल्यासारखा वागणं बेताल वागणं ज्याला म्हणतो आपण ते काय शोभा देत नाही आणि इथून पुढं सांगतो की तुम्ही आता अशी जर भाषा वापरली मला सुद्धा त्या पातळीवर येऊन भाषा वापरता येते आणि मी वापरल्याशिवाय राहणार नाही हेही या निमित्तानं सांगतो दरवेळेस आम्ही शांत आहोत म्हणजे आम्ही काही साधुसंत नाही आम्ही राजकारणात येत आहोत आम्ही या गावातच जन्म गल्लीतलाच जन्म आहे आमचा पण आम्हालाही सगळे प्रकार माहिती आहेत येतात पण आपल्याला लोकांनी अनेक वेळा अनेक चांगल्या पदावर निवडून दिल्यामुळे कसं वागायचं असतं हे पूर्वसुरींच्या जे लोकप्रतिनिधी होऊन गेले या तालुक्यात त्यांचे संस्कार त्यांची वागणूक ते पाहता आपल्याला हे शोभा देणार नाही म्हणून आम्ही जास्तीत जास्त त्या परंपरेप्रमाणे वागायचा प्रयत्न करतोय शंभर टक्के जमतोय का नाही मला माहीत नाही मला and kartha